भूम उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयाचा भोंगळ कारभार उघडकीस आलेला आहे. सफाई कर्मचारी म्हणून अनुकंपावर एका महिलेची उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय भूम येथे नियुक्ती झालेली आहे. परंतु ही सफाई कर्मचारी फक्त शासकीय पगार उचलण्यासाठीच आहे का, अशी चर्चा तालुक्यात चालू आहे. कारण आहे की सफाई कर्मचारी महिलेने चक्क एक वरिष्ठ अधिकाऱ्याशी संगनमत करून एका खाजगी महिलेस रोजंदारीने ठेवले असून शासनाची फसवणूक करून व फक्त सह्या करून पगार उचलण्याचे काम करत आहे. या संदर्भात उपविभागीय कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन स्पष्टीकरण देण्यास टाळले. अधिकारीच यात सामील आहेत का, अशी चर्चा असून जर रोजंदारीवर खाजगी कर्मचारी यांच्यावर काम भागत असेल तर मग भरगच्च पगार लाटणारे अधिकारी यांची काय गरज, अशी जनसामान्याची भावना असून अशा लोकांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेतून होत आहे. पाहायचं आहे की याच्यावर, या महिलेवर, या अधिकाऱ्यावर काय कारवाई होते. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.